हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आहे सर्व मस्त आणि मजेत असाल. काय झालं? ही परी कलडू होतं, त्याला घाबरत होते. मम्मी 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 करत होते. आता पाठ द्यायला चाललेलो आहे आम्ही. आपलं सॉरी, डोंगरकिनीला चाललेलो आहे.
हा, आला का तो? आला का माणूस?
हां. चला, आता मी चाललेली आहे. ती लगेच गाडी बसायला लागलेली.
बस बस बस.
बस बस ना. बाय.
नग बाय नग.
बाय. बाय परी. आणि तो नंदी बैल आलता ना, तर सगळ्यांच्याच सांगत होतं, असं झालं, तसं झालं. सकाळी तो एक ब्लॉग शूट केला. इथं आलं की माझे खूप सारे ब्लॉग होतात, पण नेट नसतं काय पोस्ट करण्यासाठी. इथं आल्या ब्लॉगच ब्लॉग असतात आणि वॉच टाईम पण तिकडे आलं की ना माझा वाढतो आणि तिकडे गेले की कमी होतो. तिकडे टाकायला असं काही नव्हतं, कॉन्टेंटच नसतं ना. मी फाट्यावर आलेली आहे आता, चुंबई फाट्यावर. आणि त्यांनी मेसेज केला होता की ते 9:30 वाजता ये म्हणून. 5 मिनटं आहेत 9:30ला. आणि काय हे चुंबई फाटा आहे. आणि सगळं गौरव भेटलेला एखादा गौरव तेव्हा आलता, पाठ द्यायला चाललेला, मग भेटला. काल त्याने फोन केला तर माझी स्टोरी ठेवलेली, पाठद्यातलं लोकेशन होतं, तर म्हणत होता कधी आलीस. तर आता त्यांना फोन केला, ते म्हणलं येतोय. तर आता त्यांची वाट बघते मी.
आणि ते दादा आले की आम्ही निघालो डोंगरकिनीला जाण्यासाठी बँकेत.
तर इथं चहा पाण्यासाठी थांबलो होतो. त्यांचे दादांचे फ्रेंड पण होते. आणि हे सगळे ट्रॅक्टरवाले सगळे ट्रॅक्टर वगैरे सजवून चाललेले आहेत मुंबईला उद्या वाटतं. आणि ते मनोज जरांगे साहेबांचं काहीतरी आहे तर ते चाललेले आहे. बॅनर वगैरे कसे प्रिंट केलेत बघा. ट्रॅक्टर वगैरे झेंडे वगैरे लावले ट्रॅक्टरला. सगळे गर्दीच होती तिथं. आणि मी बँकेत आले आणि बँक बंद होती. मग थोडासा वेट केला, मग बँक उघडली वगैरे. आणि मग ते स्लिप वगैरे होती, ते फॉर्म तो परत भरला. कालचा होता तो, खूपच मिस्टेक होती त्याच्यात. आणि मग आज परत भरला तो. आणि मग ते म्हटले खूप टाईम लागल. 1-2 तास आमचे गेले, म्हणजे कमीत कमी 2.5-3 तास गेले आमचे तिथंच. आणि काम वगैरे झालं, फायनली काम झालं. आणि आम्ही निघालो गावाकडे जाण्यासाठी. आणि दादांनी मला सुमई फाट्यावर सोडलं. बापूला फोन केला तर बापू म्हटले मी आता पाटोद्याला आलो आहे, बँकेत जा, कोणाच्या तरी गाडी. मग मला बाजीराव मामा भेटले. मग मी बाजीराव मामासोबत घरी गेले. गप्पा मारत मारत गेलो आम्ही. बाजीराव मामाला व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं, म्हणून मी त्यांना माझ्या ब्लॉगमध्ये घेतलं. ते माझे व्हिडिओ वगैरे पण बघत असतात इन्स्टाला, यूट्यूबला. मग त्यांना म्हणलं तुम्हाला पण माझ्या ब्लॉगमध्ये घे.
आता मी आले घरी, अक्का रानात गेली. तर चला बाय बाय, भेटू अजून उद्याच्या ब्लॉगमध्ये. मी उद्या तिकडे कशी जाईल, काय जाईल वगैरे. Bye bye.